तर मंडळी, इथे मी माझ्यासाठी ताट तयार केलेलं आहे.
आणि हा लिनन व्हाईट पॅन्ट.
अच्छा. आणि आता इथे मी खोबऱ्याची चटणी करते.
ह्याच्यात एक कलर घेतला अजून एक.
हा ब्ल्यू वाटते ना. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या 4:30 वाजता स्वागत आहे. आत्ता ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे आणि आता मी जिमचे कपडे घालून तयार झालेले आहे, कारण आता मी निघालेले आहे जिमला. वेदांत आता जस्ट आलेला आहे. आज त्याचा क्लास असतो, तर त्यामुळे आम्ही आता पटकन जाऊन येतो आणि आल्यानंतर आपण भेटूया. चला. तर मंडळी, आता माझं वर्कआउट झालेलं आहे आणि आता आपण निघूया घरी. चला. तर मंडळी, आता मी आले आहे घरी आणि बाहेरचं वातावरण बघा, खूप सुंदर वाटते. आता बरेच दिवसांनी मी गॅलरीत आले, कारण पाऊस पडत राहतो थोडा थोडा, थोडाफार रिमझिम रिमझिम पाऊस पडत असतो. तर म्हटलं आता जरा 5 मिनटं इथे उभं राहावं, बरं वाटतंय जरा. आता मी थोडंसं चहा पिणार आहे, चहा घ्यायचा आहे मला. जिम झाला आहे मस्त, आज वर्कआउट मस्त झाला. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. आधी पहिले दिवाबत्ती करते. म्हटलं अजून 5 मिनटं थांबूया आणि मग नंतर दिवाबत्ती करायची. आणि बाहेर खूप सुंदर वाटते बघा, नयनरम्य दृश्य आहे बाहेरचं. आता आकाशात एवढे ढग नाही आहेत, काळेभोर ढग नाही वाटत आहेत, थोडेफार आहेत, मस्त वाटतंय. आणि समोर जो आपल्याला नेहमी डोंगर दिसतो ना, तो आता दिसतच नाही आहे. पूर्ण धुकं पसरलेलं आहे सगळीकडे, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण पांढरं पांढरं धुकं इकडे, पूर्ण डोंगरावरती इकडे धुकं पसरलेलं आहे. ते आकाश नसून डोंगरावरती पांढरे शुभ्र असे धुके पडलेले आहेत. खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. आणि पावसामुळे बघा किती झाडं एकदम हिरवीगार झालेली आहेत, खूप मस्त वाटतंय. वाव, गार्डनमध्ये पण बघा कशी मस्त हिरवीगार दिसतायत. तर मंडळी, इथे चहा ठेवलेला आहे आणि वेलची पूड पण घातली त्या दिवशी मी बनवलेली. आणि आता मी अगदी थोडीशी साखर घालते, कारण एकदम प्लेन प्यायला मला जरा थोडंसं कंटाळा आलेला आहे.
साखर कमीच करायची, परंतु पटकन अशी साखर बंद होत नाही आहे माझ्याकडून. तर कोणाकोणाच्या बाबतीत असं होतं आहे जे जिमला जात आहेत आणि साखर बंद करण्याचा प्रयत्न करतायत, खूप अवघड असतात आपल्या सवयी मोडायला. तर जितकं होईल तितका चांगल्या सवयी लावल्या पाहिजे माणसाने. तर मला खूप अवघड वाटतंय, म्हणजे मला असं खूप गोड खायचं असतं असं पण नाही आहे, पण एकदम साखर बंद करायचं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. तर एक दोन दिवस मी बिना साखरेचा चहा पिला, परंतु चहा पिल्यासारखं वाटतच नाही आणि असं वाटतं की नुसतं गरम पाणी पिते. त्यामुळे मी थोडी थोडीशी साखर टाकते, थोडीशी चिटिंग चालू आहे माझी. तर चला, चहा उकळला आहे, आता मी ओतून घेते. तर मंडळी या चहा प्यायला. तर मंडळी आता मी चहा पिते पटकन. अगदी किंचित साखर टाकले तरी थोडंसं बरं वाटतंय. काय माहिती कोणी सवय लावली आपल्याला चहा पिण्याची. चहा पिण्याची सवय काय मोडत नाही आहे. एक माइंडमध्ये आपल्या प्रत्येकाच्या मला असं वाटतं एक गोष्ट करायची सवय लागली ना की ती केल्याशिवाय पुढची गोष्ट घडतच नाही असं आपल्याला वाटतं, किंवा असं वाटतं की तीच केल्यामुळे आपल्या ह्या सगळ्या काही जरा चुकल्या चुकल्यासारखं आपल्याला वाटतं ती गोष्ट जर का आपण केली नाही तर. असंच मला वाटतं चहाच्या बाबतीत पण असेल. ही ॲक्च्युली सवय आहे की चहा पिल्याने फ्रेश वाटतं, चहा पिल्याने मस्त वाटतं. हे काय जे आहे ते आपण सगळं तयार केलेलं आहे, तर ही सवय आहे ॲक्च्युली. लावून घेते. जय तुलसी माता.
तर आता मी भाकरी करते माझ्यासाठी आणि महेश यांच्यासाठी. केतूसाठी चपाती आहे आणि आत्ताच ती जेवली पण आहे. त्याला पाणी आलं. आमच्यासाठी आता 4 भाकरी करते. बघू आता किती होतं, 4-5, 4 म्हणता म्हणता 5 पण होतात. तर मंडळी आता माझ्या इथे भाकरी झालेल्या आहेत. नाही नाही म्हणत 5 भाकऱ्या झालेल्या आहेत. तर चला, आणि आता इथे मी खोबऱ्याची चटणी करते. खोबरं लसूण घातलेलं आहे. एक वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे आणि ती चिरून घेतली. त्यानंतर लसणाची एक गड्डी आणि लाल तिखट भरपूर घातलेले आहे, म्हणजे आपल्या चवीनुसार घालायचे आणि मीठ घालायचे चवीनुसार. आता हे मिक्सरमधून ग्राइंड करून घेते. तर आता मिक्सरमधून फिरून घेते. चालू बंद चालू बंद करायचे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली खोबरं लसणाची चटणी तयार झालेली आहे. खूप मस्त लागते ही चटणी, तुम्ही पण एकदा करून बघा. आणि आता ही चटणी भाकरीबरोबर इतकी सुंदर लागते, खूप छान लागते. तर आता भाकरीसुद्धा रेडी आहे, चटणी रेडी आहे. तर आता केतूला बघू विचारते ती खाणार आहे का, कारण मगाशी तिचं चपाती खाऊन झालेलं आहे. तर आता ती भातच खाणार आहे आणि मी पण आता पटकन जेवून घेते. तर मंडळी इथे मी माझ्यासाठी ताट तयार केलेलं आहे. गवारीची रस्सा भाजी, इथे आहे दूध आणि इथे आत्ता जस्ट तयार केलेली खोबऱ्या लसणाची चटणी आणि भाकरी. तर आजचं हे माझं डिनर आहे. तर महेश यांना यायला थोडा लेट होणार आहे, त्यामुळे मी आणि केतू जेवून घेतो. आणि वेदांचं सोया वगैरे सगळं खाऊन झालेलं आहे, त्याचं सगळं झालेलं आहे. आता थोड्या वेळात माझं जेवण झाल्यानंतर मी तुमच्याशी भेटते. चला तर मंडळी आता रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत आणि आमची सगळ्यांची जेवणं पण झालेली आहे. आणि आता मी बसली होती तेव्हा मला आता आठवलं की सॅटर्डेला वेदांची आणि केतकीची जी काही शॉपिंग केली होती ती मी आल्यावरती तुमच्याशी शेअरच नव्हती केली, तर आज मी ती शेअर करते. तर चला मंडळी, आधी सुरुवातीला केतूला काय काय घेतले ते तुम्हाला मी दाखवते. तर केतूने अंथरूण वगैरे टाकलेलं आहे आणि आता ती तिचे कपडे दाखवते. काय घेतलं आपण?
4 टॉप.
4 टॉप घेतले.
पहिले तर मी काय घेणारच नव्हती, मी निघत होती. मी नंतर मग जाता जाता दिसले कपडे, मग घेतले.
अरे तिला पसंतच पडत नव्हते आणि जे काही पसंत पडत होते
येतच नव्हते काय, आणि जे जे येत होते ना एक एकच येत होते, म्हणजे वेगळे साईजच नाही त्यामध्ये, एकच
कलर वेगळे नव्हते.
कलर वेगळे तर पण सोडून दे, ती वेगळी साईज मध्ये पण नव्हते. एक हा मला पण तसाच आहे, तेव्हा मी दाखवणार एकच.
दाखव
माझा फेवरेट आहे. मस्त आहे हा, फिट बरोबर बसला, एकदम मस्त टाईट मस्त.
मटेरियल चांगलं आहे का? आवडला?
एकदम.
ठीक आहे, ठेव साईडला ठेव. दुसरा दाखव.
हाय, ह्याच्यात एक कलर घेतला अजून एक. मस्त सिम्पल.
हा ब्ल्यू वाटते ना?
हा.
का ग्रे आहे?
ब्लू.
ब्ल्यू आहे ना?
लॅव्हेंडर.
हा पण छान बसतोय फिटिंगमध्ये ना?
ह्याच्यासारखा सेम टू सेम पिस्ता कलरमध्ये घेतला आहे.
सगळे सेमच घेतलेत, फक्त मटेरियल थोडं वेगवेगळं आहे ना प्रत्येकाचं.
हा येतो.
तिसरा टॉप.
सेम आहे, फक्त ह्याचा कलर वेगळा आहे.
मटेरियल सेम आहे दोन्हीची, डिझाईन पण सेम आहे.
डिझाईन सगळं सेम आहे, फक्त कलर वेगळा.
पिस्ता कलर. आणि आता लास्ट.
हा. आम्ही काल घालून पण गेलेली क्लासला. मस्त आहे.
ह्याचं उद्घाटन झालंय करून. कालच घातलंस ना? चांगला बसलाय हा पण.
मस्त आहे.
तर केतूची आम्ही जास्त काही शॉपिंग केली नाही, कारण ऑलरेडी आम्ही लेट पोचलो तिकडे आणि त्यामुळे आणि तिला काही आवडत पण नव्हतं त्यातलं काहीच.
तर मला आवडत पण नव्हतं. जे आवडलं ते.
आणि तिची शरीरकाठी लहान असल्यामुळे तिच्याच सेक्शनमध्ये तिला भेटत नाही आहे. चिल्ड्रन सेक्शनमध्ये जाऊन आम्हाला चूज करावं लागतं, बरोबर ना? तर चला आता आपण दादाची शॉपिंग काय केली दादाने ती दाखवूया. चल झोप आता तू. हं? तर आता वेदांनी काय शॉपिंग केली आहे ते आता वेदांतच सांगेल. फर्स्ट काय हा घातलेला आहे टी शर्ट.
हा टी शर्ट जिमसाठी घेतलाय.
जिमसाठी घेतलेला आहे.
आता नवीन जिममध्ये जाणार आहे पुढच्या महिन्यात, सो त्याच्यासाठी घेतला. भारी वाटतं.
बाय the way Vedanta दुसरा जिम जॉईन करणार आहे.
कारण की आता नवीन जिम ट्राय करायचं आहे, तिथे अजून इक्विपमेंट्स आहेत जे या जिममध्ये नाही आहेत.
अच्छा, ठीक आहे.
कसं वाटतंय?
छान आहे. जिमसाठी घेतले ना? किती घेतले, एक का दोन घेतले?
एकच घेतलंय.
झुडिओमधून घेतले ना तू?
नाही, हे जॉकीमधून घेतलं.
की तू म्हटले सगळे झुडिओमधून घेतले.
सगळे झुडिओमधून घेतले, फक्त हे एक जॉकीमधून घेतलं.
चालेल. तर हा आहे वेदांचा जिमचा टी शर्ट आहे. आता दुसरे बाकीचे दाखव ना. चल आता दुसरा दाखव. आणि आता हा दुसरा शर्ट आहे ना?
दुसरा शर्ट.
आणि खाली
व्हाईट पॅन्ट.
आहे लिनन.
काय म्हणतात
आवाज येत असेल का? मी जोरात बोलू?
मोठ्याने बोल.
हा ब्ल्यू स्ट्राईप्स टी शर्ट आहे. ते ब्ल्यू स्ट्राईपचा शर्ट आहे आणि हा लिनन व्हाईट पॅन्ट.
अच्छा, फॅशन आली आहे का? नाडी आहे त्याला.
हा, नाडी, रिलॅक्स्ड फिट आहे.
अच्छा.
कसं वाटतंय?
छान वाटतंय. कलर जरा पेंट आहे एकदम ना.
लाईट स्काय ब्लू. आणि असे स्ट्राईप्स नाही आहेत माझ्याकडे.
म्हणून घेतलं.
जे आहेत ते सगळे चेक्स आहेत.
जास्त प्लेन मध्येच आहेत ना आणि तुझे. ठीक, आता तिसरा वेअर करून दाखव. वाटतंय ना?
हा दुसरा शर्ट आहे.
याचा कलर काय आहे रे?
हा वाईन कलर वाटतो ना, वाईन, रेड वाईन किंवा पर्पल.
नाही, मरून नाही हो, मरून वेगळा असतो अजून.
काय माहिती कुठचा कलर आहे.
डार्क मरून म्हणू शकतो याला.
बट हा कलर तर मी कधी घेतलाच नव्हता. कुठचा पण शर्ट, टी शर्ट नव्हताच माझ्याकडे.
आणि पॅन्ट तीच ना?
हा.
मग अशी घातलेली तीच आहे.
हा.
तर सगळ्यावरती सूट होते काय?
हो, व्हाईट शर्ट, व्हाईट पॅन्ट, त्याच्यामुळे सगळ्यात ती सूट होते. फक्त हा जो कपडा आहे हा मला एवढा परफेक्ट वाटत नाही ह्याच्यावरती.
का?
ह्याच्यावरती मला वाटतं तो एक लिननचा शर्ट आहे माझ्याकडे ग्रीन कलरचा, तो बेटर वाटेल. तुला कसं वाटतं?
चांगलं वाटतंय.
मी घातलं ते सगळं चांगलं.
हो, छानच दिसत तुला सगळे कपडे. आता सध्या तर वेदांत आमच्या चॉईसचे काही घेत नाही. पप्पा आधी आणायचे, आता सगळं तो स्वतःचे स्वतःच चॉईस करतो. त्याला कळायला लागलं ना आता, हो ना? त्याचे कपडे.
असं काय नाही, पप्पांची चॉईस पण चांगलीच आहे.
तेच, मी तर आता लहानपणापासून पण मी तुझे कपडे घेतलेच नाही, कारण मला त्यातलं एवढं जास्त सेन्सच नाही आहे मुलांचे कपडे कोणते घ्यायचे. पप्पाच घ्यायचे लहानपणापासून. आता तू स्वतःचे स्वतः कपडे चूज करायला लागलास, बरोबर ना? मी केतूचे घेतलेत पण तुझे नाही घेतले कधी. <laughs> पप्पाच आणून द्यायचे मला.
केतकीची चॉईस पण चांगली आहे.
आता केतूला पण कळायला लागलंय.
तीच सांगते मला की हे घे, हे सूट होईल.
आता आजकालची मुलं हुशारच झालेत कपडे घेण्यामध्ये. चला, झालं अजून आहे अजून?
नाही, एवढंच.
संपले?
संपले.
किती घेतले शर्ट? किती घेतले?
2 शर्ट घेतले, एक टी शर्ट घेतला आणि ही एक पॅन्ट.
बस एवढेच घेतले?
हा, मी बोललो ना मला.
केवढा वेळ गेला आपल्याला.
अरे ते चॉईस करायला वेळ लागतो ना, कशावर काय दिसेल चांगलं म्हणजे.
बापरे, एवढा वेळ गेला आणि एवढ्या लांब जाऊन तू चार आणि तिने पण चारच कपडे घेतलेत.
हा, तिने तर आता टॉपच घेतले त्यांनी.
जीन्सची भेटतच नव्हती ना तिला, जीन्स भेटतच नव्हती तिला, तिच्या मापाची भेटत नव्हती.
जीन्स नाही घेतला ना तू? जीन्स भेटतच नव्हती. ऑनलाईन भेटेल मला वाटतं.
हम्म.
चला, झाले तुझे कपडे झाले? मंडळी, वेदांत आणि केतूचे कपडे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.